मार्च मध्ये यायचं परत.
आज तरी बसाय भेटेल ना ट्रेनमध्ये.
भाई एवढ्या महिन्यानंतर आमच्या घरात आज चिकन बनणार फायनली भाई. नमस्कार मित्रांनो, मी swarthivlogs, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. हे मम्मी, गॅसवरती काय ठेवलंय? पाणी पाणी तापून गेलं बघ किती. पाणी तापून गेलं मम्मी किती. तेरा ध्यान किधर है? तेरा ध्यान आजकल, तेरा ध्यान आजकल कामों में नहीं है.
ए, बाल्कनीचा दरवाजा बंद कर. चल, बाल्कनी दरवाजा बंद करून ये.
पप्पासाठी पाणी.
हा जा, दरवाजा बंद करून पहिला कोणतरी घुसल करून.
पप्पा अजून झोपलेलेच आहेत यार. 5 वाजले तरी उठले नाही अजून. काय बनवते मम्मी आज सकाळी?
मेथीची भाजी, फोडणीचा भात आणि चपाती.
आज लेट उठली.
हा, बेड वाजलेली समजलीच नाही.
<laughs> काय बोलते?
3:30ला उठलेली, परत झोपली. मला वाटलं टाईम आहे. इकडे ये रे बेटा.
काय नाही होता असं.
लेट झालं तर लांब आहे जायचं बाबा.
काय बोलते?
सुरी बघ ना कुठं यायची. सुरी सुरी
कशात शोधू?
आपल्या भांड्याच्या ट्रेमध्ये
ह्याच्यात एवढं, ह्याच्यामध्ये सगळी भांडी पडतील.
सोड जाऊ दे.
फ्रीज वरतीच आहे तरी पण बोलते शोध शोध. पप्पा उठा, पप्पा 5 वाजले उठा.
पडू दे स्वामी.
काय बोलते?
2026 व्यवस्थित गेलं पाहिजे, सुख समृद्धीचं, पोरांचं, माझ्या माझं, माझ्या माणसांचं, सर्वांचं व्यवस्थित झालं पाहिजे.
ते
आई साडी बाई साडी टाक थैलीमध्ये का.
काय तिकडूनच जाणार?
मग आई काय परत येणार पनवेलला?
मग तिकडूनच जाणार.
हा.
अरे यार.
तुला काय वाटलं पनवेलला येणार परत? कोण आणणार?
हा ना.
आणणार कोण तिला?
पण तू कामावरून तशीच जाणार.
मी कामावर तशी तिला खाली आवाज देणार आणि येणार पटकन.
हा.
निघणार ती गोवंडीला बसणार मी लगेच.
मी पण येणार मग.
टाइम नाही, थांबा मला.
मी पण येणार. माझं आली चपाती बनवून.
झालं, थोडीशीच आहे. लेट झालं. भांडी घासशील तू?
मी भांडी घासू.
मी टिफिन भरून जाते.
एवढीच आहेत ना?
हा, एवढं ताट बघ.
एवढं.
म्हणजे ताट आणि तेवढेच.
मग हे?
ते पण आणि हे पण.
ठीक आहे, चालेल, जा, मी घासतो.
लेट झाले ना.
पप्पा, रात्री किती वाजता आला सा?
12 वाजले.
12 वाजता आला सा? कुणी उघडला दरवाजा?
मम्मीने.
हा मम्मा.
माहिती नाही.
मी तर झोपलो होतो.
एवढी घाई असते सकाळची आम्हाला, इथून ते चेंबूरला जायला लागतं कामाला. साधी आम्हाला चहा प्यायला टाइम नाही भेटत. असं.
रेडी मेरे सिपाहियों, काम पे जाने के लिए रेडी.
ये देख बा, ही बॉर्डर रख और सब काम कर, कपडे धु. हो हो हो, साडी घाल माझी.
कामाला जायला रेडी.
हाय.
रेडी कामाला जायला. मग तू रेडी?
हा बाबा, आम्ही चाललो कामाला. पनवेल टू चेंबूर.
<laughs>
संध्याकाळी चेंबूर ते पनवेल, पनवेल टू चेंबूर, चेंबूर टू पनवेल.
वा भाई, आयडी बघा.
चल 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 चल.
Bye mamma.
Bye bye.
अरे वा, आयडी बघा.
बाबू.
मस्त आहे यार.
गॅसची बटणं बघ, गॅसची बटणं बघ.
हा हा, बघतो जा. भाई, पप्पाची शिर्डीची आयडी आली आहे बघा, किती भारी आहे रे भाई. आमच्या जेव्हा मी जात होतो ना तेव्हा ना नव्हती अशी आयडी रे, आता लय भारी बनवली आहे. साई सेवा मंडळ, श्री अंबे, श्री जय अंबे साई सेवा मंडळ. वा, भारी आहे रे, भारी आहे. सगळे गेले कामाला, आपण पण बाहेर रेडी होऊ आंघोळ करून. पाणी पण आपलं गरम झालं असेल बघू, तापत ठेवलेलं मगातपासून. हे झालं भाई, बापरे.
नेहमी असंच का होतं, पाणी गरम करायला ठेवतो आणि भाई लेट होतं नाही का, पाणी एकदम उखळतं भाई. आंघोळ झाली आहे माझी, फ्रेश झालोय मस्तपैकी. आता खायला बसलोय, मेथीची भाजी, चपाती आणि मम्मीने काय भात बनवलंय, हां मटर आणि मटर भात, सॉरी मटर भात बनवलाय, तो खाऊ मस्त. आणि फटाफट शूटला निघू भाई. खाऊन झालंय माझं. आता भाई मम्मीला केलेला वादा आपण निभू, भांडी घासून टाकू ही पटपट. व्हिडिओ बनवायला आलोय PCवर नाही आज, इथे दुसरीकडे, कारण पोरच नाहीत भाई. अभिषेक पण नाही आला आज, आज पण नाही आला. धमा पण काल भीमा गोरेगावला गेला होता. तर कधी आलास?
आलो रात्री 2 वाजता घरी आलो.
2 वाजता आला घरी. तर बोलला की भाई मी झोपतोय, मी नाही येऊ शकत आज व्हिडिओ बनवायला. पण मी बोललो भाई अभिषेक नाही येत आहे, अभिषेकवरती फुल भडकलो होतो. तर तो बोलला की थांब मी येतो PCवरती. आंघोळ वगैरे करून आलाय मग शूट करायला. बघू आता सोलो सोलो शूट करू इकडेच टपरीवरती. माझी एक शूट आहे, याची शूट झाली, आता सोलो सोलोच बनवायला लागेल भाई, कोण नाही तर. व्हिडिओ बनवून झालंय माझं आणि मम्मी पण सुटली आहे बघा जॉबवरून. पप्पाने मला आणि मम्मीला पिक केलंय. आता आम्ही चाललोय आईकडे, म्हणजे आत्याकडे, माझ्या छोट्या आत्याकडे. ती आईला ठेवली आहे तिकडे. आत्या आहे ना माझी छोटी आत्या, ती रात्री गावाला जाणार आहे आईला घेऊन. तर मग आम्ही आईला भेटायला चाललोय नाही का, म्हणजे ॲज अ कुठे भेटायला चाललोय ना का स्टेशनला सोडायला, BRC ला भेटायला चाललोय.
BRC ला.
मग तिथून आई रात्री गावी जाणार. मी आता आत्याच्या घरी आहे, पण आत्याच नाही, <laughs> जॉबला गेली, अजून आलीच नाही.
लवकर येणार मम्मी?
<laughs>
नाही लवकर येईल. हा
आई आई नारळ पाणी पिते.
हो.
मग ते येईल 5 वाजेपर्यंत येईल.
आत्याला यायला तर लेट होईल, पण आत्याचा पोरगा जयेश आजकाल जिम करतोय खूप. <laughs> त्याची टी शर्ट बघून, हाईट बघून तुम्हाला वाटलंच असेल की बाय बिल्ड झालाय खूप जास्त, नाही का, डाएट फॉलो करतोय खूप. <laughs> चांगलं आहे, चांगलं आहे भाई, टिकून राहा भाई, सोडू नको जिम, मस्त. <laughs> आई चालली, मग परत कधी येणार?
बघू. बघू केव्हा येणार ती.
मार्चमध्ये यायचं परत.
मार्चमध्ये, पुढे पुढे मार्चमध्ये.
या मार्चमध्ये.
ह्या
मग
ह्या केव्हा
हां
चला.
चालली तू?
तरी येऊन जा.
हा, आम्ही चालले, येणार.
कधी येणार?
आता 2 महिन्यांनी येतील.
24 जानेवारीला.
हा, 2 महिने.
आईची ट्रेन 10:30ची आहे रात्रीची. आत्या आणि आई जाणार आहेत सोबत, तर नाही थांबू शकत नाही का एवढ्या उशीर, कारण मम्मीला पण, मम्मी कामावरून सुटली, मम्मीला पण घरातली कामं करायची आहेत. म्हणून मम्मी बोलली की नको आपण जाऊया पनवेलला, आपल्याला लांब जायचं आहे म्हणून. म्हणून पप्पाने रिक्षाने आम्हाला इकडे मानखुर्द स्टेशनला सोडलं आहे, कारण BRC Mandala गेटवरून मानखुर्द जवळ आहे. तर मानखुर्द स्टेशनला आलो आहे. आता ट्रेन पकडून जातो भाई पनवेलला, मम्मी आणि मी.
आज तरी बसाय भेटेल ना ट्रेनमध्ये? काय गर्दी असेल.
काय माहिती बघू, कारण गर्दी पण असू शकते अजून, कारण गोवंडीला अर्धी पब्लिक उतरणार आणि मानखुर्दला पण उतरणार, तर बसायला भेटेल बहुतेक, बघू.
हालत खराब होईल पूर्ण.
<laughs> मम्मीला आज पण बसायला भेटला नाही. <laughs> काय को आने का गर्दी में. मम्मीचा पास संपलाय ना, म्हणून मम्मी ना आज लपत लपत आली होती माहिती का, TCला बघत बघत आली होती, म्हणून आता पास काढायला आली आहे.
हो, फोन पकड, फोन पडला.
पास काढून घे, जा लवकर. आता मी घरी आलोय आणि मस्त मम्मीने ब्रेड बटर बनवलाय भाई, मस्त मस्त. Thank you thank you, मस्त मस्त जलसा. ही चाय तू पी मम्मा, मला नकोय. मम्मी बोलली भाकरी खायची आहे ना नाचण्याची, तर पीठ घेऊन ये, दळायला टाकलंय मी, जा लवकर पीठ घेऊन ये, म्हणून पीठ आणायला चाललोय भाई. अशी जबरदस्ती असते. आता बघू भाकरी कशी नाही घालत. आणलं पीठ भाई. एवढ्या महिन्यानंतर आमच्या घरात आज चिकन बनणार फायनली भाई, फायनली चिकन बनणार भाई, फायनली चिकन बनणार. कारण माझ्या घरी पप्पा माझे व्हेजिटेरियन आहेत ना, पूर्ण माळ घातलेली आहे गळ्यात पप्पांनी. तर आमच्या घरी चिकन खूप कमी बनतं नाही का पप्पांमुळे, तर कारण वेगवेगळं बनवायला लागतं, व्हेज नॉन व्हेज. मग कसं पाणी वगैरे, पाण्या जर नॉन व्हेज खाऊन जर तांब्या नाही बुडवू शकत वगैरे वगैरे, पूर्ण एकदम पूर्ण परफेक्ट पाळावं लागतं भाई. कारण ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे माळ घातल्यानंतर भाई किती पाळावं लागतं, खूप भाई खूप, म्हणजे नाही का ते पूर्ण देवाचंच असतं मग पूर्ण. तर मम्मी वेगवेगळं बनवते नाही का, पहिला व्हेज नंतर नॉन व्हेज आहे ना मम्मा?
हा.
पहिला व्हेज बनवणार ना,
हो, पप्पांचं पहिलं, नंतर नॉनव्हेज.
नंतर नॉन व्हेज. पण आज नॉन व्हेज खाणार, आज ना एकादशी आहे ना गुरुवार आहे ना काय आहे, आज नॉन व्हेज.
पप्पाला आता बटाटा आणि हे सोयाबीन.
पप्पाला बटाटा आणि सोयाबीन.
आणि आता नाचण्याची भाकरी करते पटकन.
ठीक आहे चालेल.
लगेच नॉनव्हेज फोडणी देते.
वा वा, एकच वेळा सांगायला काय होतं
जेवायचं तुम्ही बाजू. अरे व्हॉट्सअप कॉल लागत नव्हतं ना तुझा.
मग, एकच वेळा सांगायचं ना मला की हे आण ते आण पटपट. आता परत मसाला आणायला जाऊ. हा
एकदा जवळ.
माय गे
माझ्या
ठेवलं बघ. पप्पाचं बनवलं,
ते काही शिस्त बाबांचं आणि भाकरी घालते.
पप्पाचं रेडी. वा, अभी हमारी बारी, अभी मजा आएगा ना भिडू. काय बोलते?
भरपूर झालं, 4 हजार भाकरी,
बस चारच भाकऱ्या.
4 आणि एक चपाती आहे झालं दोघां तिघांसाठी.
काय पण बनव, पण बनव मस्त. त्याला पाय कुठलं घालायला सांगितलेलं, त्यांनी कुठलं घातलं बघ.
घाललं घालून चालतंय. ह्याचं सूप पिलं ना हातपाय दुखायचं थांबते.
काय काय काय?
ह्याचं सूप पिलंस ना हातपाय दुखायचं थांबते.
हा हा ठीक है, चलेगा. बना तू कुछ भी बना, बस मस्त बना. काय
ह्याच्यात नको टाकू पाय, पाय
काय त्यात नको टाकू, हे पाय याच्यात नको टाकू. मग याला बनवायला वेगळं तुला येतं,
असंच नुसतंच उकडायला लागलं मीठ टाकून का ना,
पण ते बरोबर लागणार काय?
काय माहिती नाही, आम्ही कधी खाल्लं नाही.
मग ते कशाला घेतलंस तू, तुला माहिती नाही तर फेकून काय टाक आता, त्या कुत्र्या बित्र्याला घालते आता.
फेकून टाक मग असं.
काय यार मूड ऑफ करते तू. हा
आम्ही कधी खाल्लं नाही तरी.
मग त्याला बोलायचं ना भाई ये वाला मत दे ना.
पाव किलो मध्ये दुसरं नाही दिले का
अरे देतात मम्मी, तू काय नाही म्हणते.
मग एकच नाही दिली असती मग चिकन एवढं आलं नसते.
ठीक आहे चालेल, सोड, पहिलं हे तर बनव, ह्याचं नंतर बघू.
तू भाजून खाणार तो बॉयलर हा म्हणून घरचं असतं तर भाजून खाल्लं असतं.
बाजून बरोबर लागणार की लागणार?
तो फेकून दे सोड.
मग नको नको, ते फेकून दे. नाही तर एक काम कर, कुत्र्याला घालू खाली, कुत्रा असेल तर.
हा जाऊ घाल नाही जा.
ए इकडंच का? काय नाही, संपला आता, दोनच होते. हे दोन खायला एवढे दोघांनाच होते फक्त, दोनच होते माझ्याकडे. नाही आता. चल भाई, काहीतरी पुण्य कमवलं 2026 मध्ये.
इतक्या उडते तिकडे तिकडे ना.
वा भाई, आपलं चिकन तयार.
हो गॅस कमी कर जरा, उडत नाही
हा गॅस कमी कर.
उडलं ना.
मस्त यार, रेडी. ढणटण भाई, किती दिवसानंतर, सॉरी किती महिन्यानंतर चिकन, नाचण्याची भाकरी प्लस कांदा प्लस लिंबू. वाह, आज तो जलसा. हा लिंबू पिळू.
मस्त मस्त चिकन. मस्त खाऊन पिऊन झालंय, हातरून पण घातलंय. मम्मी डायरेक्ट झोपली, पडल्या पडल्या झोप लागली मम्मीला, कारण मम्मी थकती, सकाळी लवकर उठते ना, काम वगैरे करायला लागतं, म्हणून पडल्या पडल्या झोपली बिचारी. तर भाई आपण पण आता व्लॉगच्या एडिटिंगला बसू, व्लॉग एंड करून टाकू. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.